मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Kalpana प्रतापकडे येत त्याला कॉफी देत म्हणते, आपल्या Arjun ची अवस्था पाहून मला तर खूप घाबरल्यासारखं झालं होतं, परंतु आज Arjun किती तरतरीत दिसतोय ना. हा प्रताप म्हणतो, हो आपला अश्विन ना आहेच हुशार, कारण त्याची औषधं करेक्ट लागू पडतात. हा Kalpana म्हणते, हो ते तर आहेच, परंतु मला काय वाटतं माहिती आहे का, त्यांनी प्लॅनिंग आता बंद केलं असेल. तेव्हा कसलं प्लॅनिंग असं प्रताप विचारतो. त्यावेळी Kalpana म्हणते, Arjun म्हणाला नाही का त्यांच्या आयुष्याची आता सेकंड इनिंग सुरू झाली आहे. ती आता उत्साहाच्या भरातच म्हणून जाते की बघा आता आपण लवकरात लवकर आजी बाबा होणार आहोत. तेव्हा प्रताप म्हणतो, अगं काय हे Kalpana तुझं, किती तो तुझा उत्साह, अगं मागच्या वेळी असं उत्साहातच तू सर्वांना सांगून टाकलं होतं की Sayali प्रेग्नेंट आहे, पण काय झालं होतं माहिती आहे ना. त्यावेळी Kalpana म्हणते, मी फक्त माझं मन मोकळं केलं हो, बाकी काही नाही. तेव्हा प्रताप हा डोक्यालाच हात लावतो. दुसरीकडे नागराज हा नाश्त्यासाठी बाहेर येतो आणि सुमनला आवाज देतो. त्याचवेळी Priya म्हणते की काका, सुमन काकी बाहेर गेली, संध्याकाळपर्यंत येईल, तुम्ही हे घ्या चहा आणि नाश्ता करून घ्या. मग आता ती त्याला नाश्ता देते. तेवढ्यातच आता रविराजला सगळं काही आठवत असतं की कोर्टात कशा प्रकारे Arjun ने साक्षीची पोलखोल केली. त्यावेळी आता रविराज म्हणतो, मला राहून राहून असं का वाटतंय की साक्षीनेच विलासचा खून केला असेल. आता Priya आणि नागराज हे दोघेही खूपच घाबरतात. Priya मनातल्या मनात विचार करते, ओ नो, ज्याची भीती होती ना तेच आता घडायला लागले. हा किल्लेदार एवढा का चौकशी करतो या प्रकरणाची कळतच नाही. मग आता नागराज म्हणतो, दादा तुलाही असंच वाटतंय का की साक्षीने तो खून केलाय म्हणून? मग आता रविराज म्हणतो, हो असंच वाटतंय, कारण पुरावे तर त्याच दिशेने घेऊन चाललेत ना नागराज आपल्याला. तेव्हा तो आता खूप विचार करत Priya ला विचारतो, तन्वी अगं तू या घटनेची I witness आहेस ना, मग सांग ना त्या खुनाच्या रात्री नक्की काय झालं होतं? त्यावेळी Priya अजूनच घाबरते, आता काय बोलावं तिलाही कळत नाही. इकडे आता Sayali किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यातच Kalpana तेथे येत म्हणते, काय गं Sayali, Arjun त्या दिवशी म्हणजे तुमच्या लग्नाचा वाढदिवस झाल्यापासून असं सारखं का म्हणतोय की तुमच्या आयुष्याची आता नवीन इनिंग सुरू होणार आहे म्हणून? त्यावेळी Sayali आता लाजत असते. मग आता Kalpana सारखीच तिला विचारू लागते. त्यावेळी आता Sayali म्हणते, आई, वेळी Sayali म्हणते, आई कसं आहे ना, केसमध्ये बऱ्यापैकी प्रगती होतीये म्हणून हे म्हणाले की आपण जर आता पुढचा विचार करायला हवा. आणि हे नेहमी म्हणतात की एखाद्या गोष्टीला मनापासून जर प्रयत्न केले तर ती यशस्वी होतेच, फक्त तुमचे आशीर्वाद पाठीशी असू द्यात. तेव्हा Kalpana आता खूपच खुश होते आणि म्हणते, हो हो, खूप खूप आशीर्वाद आहे माझे तुमच्या पाठीशी. त्यावेळी आता Sayali मनातल्या मनात विचार करते की मधुभाऊ सुटणार म्हणून आईंना किती आनंद झालाय. त्यावेळी Kalpana दुसरा विचार करत असते की Sayali Arjun ने शेवटी बाळाचं मनावर घेतलंच, आता लवकरात लवकर मी आजी होणार या विचाराने ती भलतीच खुश होते. दुसरीकडे Priya ला रविराज सारखाच विचारत असतो की त्या खुनाच्या रात्री नक्की काय घडलं, साक्षी तेथे होती का? पण आता लगेच Priya खोटं बोलत म्हणते की नाही बाबा, मला काही आठवतसुद्धा नाही आणि जे काही सांगितलं ते कोर्टात पुन्हा पुन्हा मी सांगितले, त्यामुळे मला आता काहीच आठवत नाही. मग आता रविराज म्हणतो, कसं असतं ना, तू तेव्हा घाबरलेली होती, जर मेंदूला अजून ताण दिला तर काहीतरी आठवेल साक्षीबद्दल, कारण Arjun लाच याचा खूप मोठा फायदा होईल या केसमध्ये. तुला काही आठवलं तर नक्की सांग. नागराज देखील म्हणतो, हो तुझ्या मेंदूला ना जरा ताण दे, म्हणजे तुला समजेल नक्की काय आहे ते. त्यावेळी आता Priya ठीक आहे असं म्हणते आणि खूपच घाबरते. तर रविराज हा लगेच तेथून जातो. इकडे कल्पनाने आता Arjun च्या लहानपणीची कपडे बेडवर ठेवलेली असतात आणि त्याकडे खूप कौतुकाने पाहत असते. तेवढ्यातच Sayali आता तेथे येते आणि विचारते, आई तुम्ही मला बोलवलं का? तेव्हा Kalpana म्हणते हो. Sayali पुन्हा विचारू लागते, काय हो आई, ही कुणाची कपडे आहेत, किती छान आहेत ना, मग कुणाला द्यायचे आहेत का? कारण मी ऐकलं आहे की अशी बाळ झाल्यानंतर नवी कोरी कपडे घालू नये. तेव्हा Kalpana म्हणते, हो अगदी बरोबर ओळखलं की तुझ्या नवऱ्याची कपडे आहेत. अगं बाळाला नवी कपडे का घालू नये, कारण अगोदर बाळाने जी कपडे घातलेली असतात ती मायेने अगदी मौसूद झालेली असतात आणि हीच नवीन माया आता तुमच्या बाळाला मिळू देत असं मी ठरवलंय. त्यावेळी Sayali आश्चर्याने विचारते, आमच्या बाळाला? असं म्हणून ती गप्प राहते. त्यावेळी Kalpana म्हणते, अगं तुमच्या सेकंड इनिंगचा अर्थ मला कळालाय आता, कारण तुम्ही फॅमिली प्लॅनिंग करताय ना, आता बाळाचं प्लॅनिंग करताय ना. आणि तू मघाशी म्हणालीस ना की तुमच्या प्रयत्नांना छान यश मिळू देत, आज मला सर्व काही समजलं. मग आता Sayali मनातल्या मनात विचार करते की आईंनी तर खूप मोठा गैरसमज करून घेतलाय, मी खरं तर यांना केसबद्दल बोलत होते, परंतु ह्या वेगळंच बोलतायत. पुढे आता Kalpana म्हणते, कसं आहे ना Sayali, कधी कधी प्रेग्नेन्सी राहण्यासाठी थोडा वेळ जातोच, पण तू तुझ्या मनाची तयारी कर आता आणि तू आनंदी राहा. आता Arjun आला काय आणि Sayali आली का, हीच कपडे माझ्या Arjun ची तुमच्या बाळाला घालायची आहेत. त्यानंतर Kalpana म्हणते, माझ्याकडे तुझ्यासाठी अजून एक गंमत आहे. ती एक Arjun च्या लहानपणीचे फोटो Sayali ला दाखवते. तेव्हा Sayali खूपच खुश होते आणि आनंदाने ते फोटो पाहू लागते. त्यानंतर Sayali ला त्यातील एक फोटो खूप आवडतो. ती म्हणते, आई मी हा फोटो घेऊन जाऊ का? तेव्हा Kalpana म्हणते हो. मग आता हे लहानपणी खूप खोडकर होते ना, असंही ती विचारते. तेव्हा Kalpana म्हणते, हो अगं खूप खोडकर होता.
तर Sayali च्या चेहऱ्यावरची ती चमक पाहून, ते हसू पाहून Kalpana मनातल्या मनात विचार करते की Arjun चे हे सर्व फोटोज पाहून Sayali ला खरंच किती आनंद झाला आहे. मग आता Sayali तेथून जाते तर Kalpana देवाकडे प्रार्थना करत म्हणते, लवकरात लवकर या घरात माझं नातवंड येऊ दे, अगदी Arjun सारखं. दुसरीकडे साक्षी ही महिपतला भेटायला जेलमध्ये आलेली असते. आता तिने त्याला सांगितलेलं असतं की कोर्टात पूर्णपणे वाट लागली, आपल्या रिहर्सलचा तो व्हिडिओ Arjun च्या हाती लागला. मग आता हे सगळं ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी एवढा पाण्यासारखा गडगंज पैसा मी ओतला का, असं तो विचारतो. तेव्हा ती म्हणते, मला काय माहीत तो व्हिडिओ Arjun च्या हाती कसा लागला आता. तेव्हा त्या गडकरीने दिला का, असं आता अण्णा विचारतो. हा साक्षी म्हणते, हे कधीही शक्य नाही, तो तो व्हिडिओ कधीही देऊ शकत नाही, कोर्टात त्यांनी पहिल्यांदा पाहिला. मग आता तो गडकरीसुद्धा आपल्या कामाचा नाही, तो सुद्धा आपल्या हातून जाणार असं महिपत म्हणतो. आता साक्षी ही खूपच टेन्शनमध्ये असते. महिपत म्हणतो, मी जेलात काय आलो, तू तर बाहेर सगळी आगच लावून टाकली. त्यावेळी आता साक्षी रडतच म्हणते, अण्णा मी एकटीने सगळं काही हँडल करणं खूप अवघड होऊन बसले हो. मला असं वाटतंय कुठल्याही क्षणी मी आत्ताच्या आत्ता जेलमध्ये जाईल, मला खरंच खूप भीती वाटतीये. त्यावेळी पुढे ती म्हणते, त्या चैतन्याला सांभाळू, तो Arjun नक्की कोणते पुरावे शोधतोय, फायनान्सरचे पैसे कसे चुकते करायचे ते पाहू, की कोणत्याही क्षणी पोलीस येतील आणि मला पकडून नेतील, की त्यांच्यापासून पळू, मला काही कळत नाही अण्णा. हो कधी काय करावं मला समजतच नाहीये, तुम्ही नाही ना माझी पूर्णपणे कोंडी झाली आहे. त्यावेळी अण्णा म्हणतोय, पोरी तू अजिबात रडू नकोस, हे बघ त्या पवार वकिलाला अगोदर भेट आणि मला बाहेर काढण्याचा अगोदर मार्ग सुचव. आता इथे बसून मी खूप सेटिंग लावली आहे, तू अजिबात रडायचं नाही, मी बाहेर आल्याशिवाय तुझं काही होऊ शकत नाही. तेव्हा ती म्हणते, अण्णा मी त्यासाठी तर पूर्ण प्रयत्न करते, तुम्ही अजिबात काळजी करू नका. वेळी अण्णा तिच्या डोक्यावर हात ठेवून तिला शांत राहायला सांगतो. दुसरीकडे Priya नागराजला विचारते, काय हो माझ्या हृदयाचे ठोके हे वाजतायत ढणढण की धोक्याची घंटा? मग आता नागराज म्हणतो, धोक्याची घंटा वाजतीये, कारण खूप मोठं संकट आता येईल जर या दादाला तू थांबवलं नाहीस ना तर. आणि याला त्या केसमध्ये लक्ष घालायची काहीही गरज नाही आहे, तो जेवढा इन्व्हॉल्व होईल तेवढे आपले प्रॉब्लेम वाढतील, तुला कळतंय का Priya? तेव्हा Priya म्हणते, हो, पण त्याचं ना असं मानसिक खच्चीकरण करायला पाहिजे. Priya म्हणते, रविराज किल्लेदारचं लक्ष आपल्याला विचलित करण्यासाठी आपला जो उर्वरित प्लॅन आहे ना तो आता अंमलात आणायला हवा. तेव्हा नागराज हो असं म्हणतो. इकडे Kalpana आता विमलाला लिस्ट बनवायला सांगते, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि Sayali ला लागणाऱ्या सर्व वस्तू त्यामध्ये लिहिलेल्या असतात. शतावरी, अळीव, त्याचबरोबर खारीक खोबरे. त्यातच अश्विन आता तेथे येतो आणि विचारतो, मम्मा हे काय चाललंय, कोण प्रेग्नेंट आहे आपल्या घरात?
तेव्हा Kalpana हसतच म्हणते, अजून तरी कोणी प्रेग्नेंट नाही आहे, परंतु तुझी वहिनी आहे ना ती आणि तुझा Arjun दादा हे दोघेही आता प्रेग्नेन्सीसाठी ट्राय करणार आहेत आणि त्या दोघांचं त्यासाठी प्लॅनिंग सुरू आहे. मग आता अश्विन हा खूपच खुश होतो आणि म्हणतो, हे तर चांगलं आहे, आता लवकरात लवकर आपल्या घरात बाळ येणार. मग आता Kalpana म्हणते, हो आता तुझं एक काम आहे, तू Sayali साठी एखादा चांगला गायनिक शोधून ठेव आणि त्याचं नाव मला सांग, त्याचबरोबर एखादा डाएट चार्ट Sayali साठी बनवून ठेव. तेव्हा ठीक आहे असं आता अश्विन म्हणतो. मग आता Kalpana म्हणते, तू त्याला विचारायला जाऊ नकोस हा, नाहीतर लगेच विचारशील, त्याला वाईट वाटेल. त्या दोघांनी स्वतःहून आपल्याला सांगू देत, म्हणजे त्यांची एक्साइटमेंट आपल्याला कळेल ना. तेव्हा अश्विन म्हणतो, बरं ठीक आहे. हा Sayali साठी जे लाडू बनवलेले असतात ते तो टेस्ट करतो आणि लगेच तेथून जातो. तर Kalpana म्हणते, अरे ते Sayali साठी बनवलेत, म्हणून ती आता स्वतःशीच हसते. दुसरीकडे नागराज हा Priya च्या रूममध्ये येऊन म्हणतो की काय चाललंय काय तुझं, किती हा टाइमपास, चल ना तू पटकन, काही काम आहे की नाही. त्यावेळी ती म्हणते, ओ तुम्ही काय माझ्या आई नाही आहात की सारखं सारखं मला काम करायला सांगताय. तेव्हा तो म्हणतो, तेच करायचंय आपल्याला, चल. ती म्हणते, तुम्ही पुढे व्हा, अजिबात काही काम सांगायचं नाही, असं ती जरा चढ्या आवाजात म्हणते. नागराज तिच्यावर धावूनच जातो. मग आता Priya म्हणते, सॉरी, मी सॉरी म्हणाले ना, तुम्ही पुढे व्हा, नाटकाचा पहिला अंक मला सुरू करायचा आहे येत्या 5 मिनिटामध्ये. तेव्हा नागराज आता गुपचूपच बाहेर. Sayali ने अर्जुनच्या लहानपणीचा तो फोटो हातात घेतलेला असतो आणि अगदी बाळ समजून त्याच्याबरोबर ती गोड गोड बोलत असते आणि त्या फोटोचा पापा देखील घेते आणि म्हणते, एवढं गोड कोणी असतं का, एवढं छान कोणी हसतं का, असं म्हणून ती सारखी त्या फोटोचा पापा घेऊ लागते, कारण लहानपणीच्या त्या अर्जुनचा फोटो तिला खूप आवडतो. दुसरीकडे Arjun कोणती तरी ऑफिसमध्ये फाईल शोधत असतो, परंतु त्याला ती सापडतच नाही. म्हणून तो म्हणतो की आता मिसेस Sayali ना कॉल करायला हवा, म्हणून तो आता कॉल करणार असतो, पण तो म्हणतो त्यांना समजणार नाही म्हणून मी व्हिडिओ कॉलच करतो. तेव्हा तो लगेच Sayali ला व्हिडिओ कॉल करतो. तेव्हा Sayali लगेच कॉल रिसीव करते आणि हसत असते. त्यावेळी Arjun म्हणतो, आज तुमचा मूड वेगळाच फ्रेश दिसतोय, वेगळाच मूड आहे तुमचा आज. मग आता Sayali म्हणते, त्या मूडचं कारण हे आहे, असं म्हणून ती त्याला त्याच्याच लहानपणीचा तो फोटो दाखवते. त्यावेळी तो आता हसतो आणि विचारतो, काय हो तुम्हाला हा फोटो कुठून मिळाला? मग आता आईंनी मला हा फोटो दिलाय असं आता Sayali म्हणते. तेव्हा मम्माने सडनली असा तुम्हाला फोटो का दिला, Arjun विचारतो. त्यावेळी त्या म्हणतात, कारण त्यांना असं वाटतंय, असं म्हणून Sayali आता थांबते आणि अर्जुनकडे पाहतच राहते आणि त्या फोटोकडे सुद्धा. Arjun पुढे पुढे तिला विचारत असतो, काय झालं सांगा ना. मग आता Sayali म्हणते, काही नाही. तेव्हा ते दोघेही एकदम शांत होऊन जातात. तर अर्जुनला जरा आता वेगळीच भीती वाटते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arjun हा तिच्याबरोबर अजूनही व्हिडिओ कॉलवर बोलत असतो आणि तिला सारखा सारखा विचारत असतो की काय झालं नक्की सांगा ना हो. मग आता Sayali म्हणते की आईंना असं वाटतंय असं म्हणून ती आता थांबते. त्यावेळी Arjun ला दुसरंच काहीतरी वाटतं. तो आता प्रचंड घाबरतो. ताडकन जागेवरून उठून तिला विचारतो, काय मम्माला काय आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल समजलं का? त्यावेळी Sayali म्हणते, नाही हो, तसं नाही काही. अहो आईंना असं वाटतंय. तेवढ्यातच Kalpana आता तेथे येते. तर Sayali आता पुन्हा बाळाबद्दल Arjun ला सांगणार असते, परंतु Kalpana समोर असल्यामुळे ती आता खूपच घाबरते, कारण तिला असं वाटतं की कल्पनाने कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल सगळं काही ऐकलं. ती म्हणते, आई तुम्ही आलात? तर Kalpana आता Sayali कडे पाहतच राहते. तर दुसरीकडे Arjun ला खूपच भीती वाटू लागते. आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.